लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही एक बातमी आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC प्रक्रिया सुरू करण्यात आली होती, पण त्या संदर्भात काही तांत्रिक अडचणी होत्या. तर आता त्याबद्दल पुन्हा एकदा eKYC प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि eKYC करण्याची अंतिम मुदत ही 18 नोव्हेंबर 2025पर्यंत आहे. तर eKYC ही प्रक्रिया 18 सप्टेंबर 2025 रोजी सुरू झाली होती आणि लाभार्थ्यांना त्यासाठी 60 दिवसांचा म्हणजेच 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे. ज्या पूरग्रस्त भागातील महिला आहेत त्यांना eKYCची अंतिम मुदत ही 15 दिवसांनी वाढवण्यात आली असून त्यांच्यासाठी साधारणतः नोव्हेंबर 2025च्या अखेरीपर्यंत eKYC करता येऊ शकते. तर ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी eKYC पूर्ण करणे हे अनिवार्य आहे. आणि मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार या योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी जून महिन्यात eKYC पूर्ण करणे हे बंधनकारक असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर ह्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा असेल तर ज्या महिलांनी अजूनपर्यंत eKYC केली नसेल तर त्यांनी eKYC करणं गरजेचं.